श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांड नायका चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही खूप छान प्रकारे मला सपोर्ट करत आहात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्याही सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे की आता सहा तारीख म्हणजेच गुरुवारी या दिवशी दर्श अमावस्या आहे आणि या दिवशी शनेश्वर जयंती पण आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये असे काही आपण म्हणजे अगदी महत्त्वाच्या काही काही टिप्स असतात त्या आपण या दिवशी आवर्जून आपण केल्या पाहिजे. तर त्यापैकी मी दहा टिप्स तुम्हाला ज्या सांगणार आहे त्या तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. तर सर्वात प्रथम आहे की घर घरातील प्रत्येक गृहिणी गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन असं म्हणतो. <clears throat> याच किचनमध्ये आपण शाकाहारी पदा पदार्थ बनवतो किंवा मांसाहारी पदार्थ बनवतो किंवा अनेक प्रकारचे पदार्थ बनवत असतो. तेव्हा अमावस्याने त्यामुळे ज्या दिवशी अमावस्या असेल त्या दिवशी आपण हा गॅस किंवा किचन ओटा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. नंतर एक स्वच्छ सुक्या कपड्याने तो पुसायचा आहे आणि नंतर त्यामधील भिंतीवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचे आहे आणि हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते, त्यामुळे त्याचं स्वस्तिक आपल्याला किचन ओट्यावरती किंवा किचनच्या भिंतीला करायचं आहे. हा पहिला उपाय झाला. त्यानंतर दुसरा उपाय आहे की किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. पूजा करताना मातीची पंती वापरायची आहे आपल्याला, म्हणजे पंचोपचार, हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि पंती घ्यायची आहे, परंतु ती मातीची घ्यायची आहे. आणि ती पूजा केल्यानंतर ती पंती ती स्वयंपाकगृहातच तशी ठेवायची नाही, तर ती आपल्याला बाहेर आणून तुळशीसमोर लावायची आहे. त्यानंतर तिसरा उपाय आहे की अमावस्याला लावण्यात येणारा जो दिवा असतो तो कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचाच आपण या दिवशी दिवा, इतर दिवशी आपण तेलाचा लावला तरी चालेल, परंतु अमावस्याच्या दिवशी आपण दिवा हा शक्यतो तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे. आणि <clears throat> पूजा करताना आपण अन्नपूर्णा देवीला स्मरण करायचे आणि तिचीही पूजा करायची आहे. नंतर चार नंबरला आहे की आपल्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जे जाळे किंवा जे काही धूळ असेल त्याची आपल्याला साफसफाई आवर्जून करायची आहे. असा म्हणजे ज्या कोपऱ्यामध्ये आपण कधी हातही लावलेला नसेल त्या कोपऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला साफसफाई करायची आहे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होत असते. त्यानंतर आपल्याला पाच नंबरला आहे की आपण घरात जर साफसफाई करतो, परंतु आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे, इलेक्ट्रॉनिक्स असतात किंवा आपल्या घरातील बरेचसे असे उपकरणं असतात की जे बंद पडलेले असतात, त्याचा आपण कधी उपयोग करत नाही, परंतु या दिवशी आपण प्रयत्न करायचा की ते दुरुस्त करण्याचा किंवा ते चालू करण्याचा. आणि <clears throat> आपल्या घरातील जे निरुपयोगी सामान आहे ज्याचा आपल्याला काही उपयोग नाही असं सामान या दिवशी आवर्जून बाहेर काढायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला काय होईल की तुमची जी अडलेली कामं असतात ती पूर्ण होतात. त्यामुळे हा उपाय नक्कीच करायचा. त्यानंतर आपल्याला सहा नंबरला आहे की घरातील आपण फरशी पुसताना पाण्यात थोडेसे मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि उंबरा देखील स्वच्छ पाण्याने या दिवशी धुवायचा आहे. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, गोमूत्र हळद याचा लेपन करून आपण त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. नंतर सात नंबरला आहे की देवपूजा करताना आपण दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवांचे टाक आणि मूर्ती स्वच्छ करायची आहे. बरेच जण मूर्ती ही ब्रशनी घासतात किंवा पितांबरी वापरतात, परंतु देव हे एक जीवत्व असतं. त्यामध्ये आपल्याला जसं आपण आपली स्वच्छता करतो त्याचप्रमाणे त्यांनाही त्यांच्या शरीराची व्यवस्थित आपल्याला स्वच्छता करायची आहे. त्यामुळे त्यांना त्रास न होता आपण दही दही घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि कापराच्या वड्या यांनी आपण छानपैकी देव स्वच्छ करू शकतो. नंतर अमावस्याला आपल्याला आठ नंबरला आहे की मुख्य प्रवेशद्वाराची म्हणजेच उंबरठ्याची पूजा पूजा करायची आहे. म्हणजेच जसं की हळदीने आपल्याला स्वस्तिक वगैरे काढायचं आहे, हळदीची हळदीने उंबरठा सारवायचा आहे, त्यानंतर फुले ठेवायचं आहे, रांगोळी करायची आहे. त्यामुळे आपल्याला एक प्रकारचं सुशोभित वातावरण तयार होत असतं. आणि अमावस्याच्या दिवशी आपण म्हणजे प्रत्येक गृहिणीने आपल्या मुख्य दाराजवळ दिवा लावला पाहिजे, तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा, किंवा आपल्याला देवघरात दिवा लावला पाहिजे. आपल्या इतर आपल्या घरामध्ये जे कोपरे असतात जिथे आपला हात पुरत नाही त्या ठिकाणी आपण या दिवशी अवश्य तुम्ही न तिळाचा ते दिवा लावत जा, किंवा आपल्या बाहेर गॅलरीत असेल अंगणामध्ये या दिवशी आपण आवर्जून ती दिवा लावायचा आहे. नंतर आपल्याला घरात धूप जाळायचा आहे, कारण धूप जाळल्यामुळे जी नकारात्मक एनर्जी आहे तर ही नकारात्मक एनर्जी ही निघून जात असते. तर अशा प्रकारे आपण जर ह्या टिप्स जर छोट्या छोट्या टिप्स आपल्या घरातच आहे त्या जर आपण वापरल्या किंवा त्याचा उपयोग जर केला तर आपल्याला नक्कीच आपलं मनही प्रसन्न राहील आणि नकारात्मक जी ऊर्जा आहे तीही निघून जाईल आणि आपल्याला एक छान प्रकारचं पॉझिटिव्ह एनर्जी किंवा आपल्या घरातील जे अडलेले कामं असतात ते मोकळे होण्यास मदत होत असते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच आता अमावस्या आहे तर हे उपाय करा. श्री स्वामी समर्थ.